हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर स्वामींचे नाव घेऊन आणि महालक्ष्मीचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला केली आहे सुरुवात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये मी माझं डेली रुटीन वगैरे असं काही शेअर करणार नाही आहे. आजचा व्लॉग मी काहीतरी वेगळाच घेऊन आलेली आहे, कारण माझ्या डोक्यात खूप दिवसापासून हा विचार चालू होता. जसे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू झाले ना, तेव्हापासून असं डोक्यात येत होतं की संपूर्ण पोथीचे कथन तुमच्यासमोर करावं, महालक्ष्मीची कथा तुमच्यासमोर वाचून दाखवावी. त्याचा फायदा म्हणजे भरपूर गृहिणींना होऊ शकतो. जसा की ज्या गृहिणींना वाचता लिहिता येत नाही तर त्या फक्त उपवास धरू तर शकता, पण पोथी वाचायला त्यांना जमत नसेल तर त्यांनी माझा व्हिडिओ ऐकून फक्त पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर फक्त पोथीचं श्रवण जरी केलं तरी त्यांना या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. पण आता तुम्ही म्हणाल की आजकाल असं कोणीच नसतं की त्यांना वाचता लिहिता येत नाही. असं नाही, आपल्यासारख्या जनरेशनच्या मुलींना वाचता लिहिता येतं, पण अजूनही काही ठिकाणी गावांमध्ये अशा काही लेडीज आहे की त्यांना अजिबात वाचता लिहिता येत नाही. सो मी तोच प्रयत्न करून आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. I hope आजचा व्हिडिओ युजफुल होईल अशी आशा करते. तर चला कहाणीला करूया सुरुवात.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव नमः. ओम श्री क्लू धन धन धैमाम. ओम धनदाय नमस्तुभ्यं नीती पद्मतीची भवंतु तत्वस्पर्धमाये धनधान्यद संपदा. मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवित होता, आनंद देत होता. राजाच्या स्त्रीचं नाव सुचंद्रिका होतं. नाव चांगले, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वेश्येची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसली सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं, त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताठानं फुगली. दासदासींवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण करून द्यावी, ओळखती की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारीचं रूप घेतलं.
फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण ग तू? आलीस कुठून? काय काम काढले आहे? तुझे नाव काय आहे? गाव कोणतं? तुला काय हवं? मधून मधून खोकत हळूहळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग, राणीला भेटायचे. कुठे आहे ग तुझी राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहे, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावरच रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा अवतार, तुला पाहून माझ्यावरच ओरडतील, उन्हदुनं बोलतील, त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस, मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागवली, मनमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्य मेली. आज झाली राणी पण देवीला विसरली. माझ्याचमुळे ना. मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, आज ते केलं आणि राणी पदावर बसली. देवीला देवीची आठवणी राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली आहे, गोरगरिबांची पर्वा नाही. थोऱ्या मोठ्या मुली झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब आणि भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडले जातील. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल? मी ते नेमाने करेन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत टेकीत निघाली. तोच माडीवरून राण्याची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीनं मी क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला ग आलीस? जा इथून. उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरं घर नाही दिसलं तुला? म्हातारीनं संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मी व्रत केलं, तिची स्थिती सुधारली, दासी पण गेलं, संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालेनं देखील लक्ष्मी व्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. 4 गुरुवारही तिने लक्ष्मी व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालधार, त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला. राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखा समाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सुचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचे राज्य डुबले. सुचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवा कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने तिने राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालधारानं माणसं पाठवली आणायला. रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. मानसन्मानानं नवीन वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्याने सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईघाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळशेच दिसले. सुरचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सुरचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहे. सुरचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती बिचारी. त्याचवेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईघाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आलीये, नदी किनारी बसलीये, खूप दमलेली दिसली, तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं रथासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईचं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सुरचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपास करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. ते आईनं पाहिलं. तीही उपास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करीत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवसांनी श्यामबाला निघाली. मालधारानं राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालधारानं विचारले, माहेरून काय आणलंस? श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालधारानं उत्सुकतेने झाकण काढलं. त्याला त्यात काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही का मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचे राज्य सौराष्ट्रात होतं. ते त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. आज श्यामबालेच्या सांगण्यातील ठेच राजानं हेरला. तो विचारात गुंतला. शांबाला म्हणाली, हे मीठ जीवाचं अमृत आहे. अन्नाला चव येते तर मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाला तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालधार राजा निश्चयाने उठला. त्यानं आपलं सेवक सासऱ्यांकडे पाठविले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवा काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवाने अनुमती दिली. मालधारानं मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलवलं. सेनापती आले. त्यांनी मालधाराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज, ते म्हणाले. भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातला मिठाचा खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा आली तशी सेनापती व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालधाराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालधाराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालधाराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. तो पोत्यात भरून मालधाराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालधारानं भद्रश्रवा सुचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं. तो होता गुरुवार. शांबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्न जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगल मुहूर्ताचा दिवस. मालधारानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला आणि तो आजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. राजाचे 7 पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्याचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. जय महालक्ष्मी माता.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली श्री महालक्ष्मीची व्रतकथा? या कथेमधून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. म्हणजेच की जसे आपण कितीही श्रीमंत झालो तरी आपल्याला गर्व आला नाही पाहिजे आपल्या श्रीमंतीचा, किंवा मग आपण लक्ष्मी व्रताची जेव्हापासून सुरुवात करतो तर ती दरवर्षीप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार होतात मार्गशीर्ष गुरुवार, तर ते आपण नित्यनियमाने केले पाहिजे. हे सर्व काही या महालक्ष्मीच्या व्रतकथेमध्ये दिलेले आहे. तर आज मला खूप आनंद होतोय की ही कथा मी तुमच्यासोबत सगळ्यांना ऐकवून दाखवली आणि ती तुम्ही शांतपणाने ऐकली पण, तेव्हाच तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघत आला आहात. तर व्हिडिओ कसा वाटला आणि माझे विचार तुम्हाला आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.